वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक येथे सहाय्यक संचालक कार्यालय नाशिकतर्फे भटके विमुक्त दिवस उत्साहात साजरा. दिनांक 31 ऑगस्ट 2025 रोजी भटके विमुक्त दिवसानिमित्त इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या सहाय्यक संचालक कार्यालय नाशिकतर्फे सामाजिक न्याय भवन सभागृह येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नाशिक विभागाचे प्रादेशिक उपसंचालक भगवान वीर साहेब हे होते. प्रसंगी मंचावर सहाय्यक संचालक संतोष चव्हाण साहेब, महाज्योतीच्या नाशिक विभागीय प्रकल्प व्यवस्थापक सुवर्णा पगार मॅडम, प्रादेशिक कार्यालयाचे गट ब अधिकारी सुभाष फड, प्रमुख वक्ते दत्ता वायचळे, सेवानिवृत्त नायब तहसीलदार, आश्रमशाळा शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष दीपक जाधव सर, सहाय्यक संचालक कार्यालयाचे गट ब अधिकारी सुदर्शन चव्हाण, महिला व बाल विकास अधिकारी कार्यालयातील मुंडे साहेब, तसेच भटके विमुक्त गटातील धनगर विकास परिषद, बैरागी, गोंधळी, ओतारी, हिंदू एकता, माधव सेना, यशवंत सेना, मल्हार सेना, भटके विमुक्त मोर्चा, प्रबोधन मंच, विकास परिषद, सेवा संस्था, विविध घटकातील पदाधिकारी शिवाजी ढेपले, खंडेराव पाटील, अरुणदादा शिरोळे, बापूसाहेब शिंदे, रघुनाथ कुंवर साहेब, मच्छिंद्र बिडगर, नवनाथ ढगे, किरण थोरात, लक्ष्मण बर्गे, सोमनाथ गायकवाड, विक्रम लाखलगावकर, दीपक सुडके, अशोक बैरागी, सुभाष शुक्ले, ॲडव्होकेट किरण वांद्रे, श्रीरामसिंग बावरी इत्यादी उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन, दीप प्रज्वलन करण्यात आले. प्रास्ताविक देखील सादर झाले. भटक्या विमुक्त जातींचा इतिहास व भटक्या विमुक्त दिवसाची पार्श्वभूमी सांगितली गेली. तदनंतर सेवानिवृत्त नायब तहसीलदार माननीय श्री दत्ता वायचळे यांचे व्याख्यान झाले. यावेळी त्यांनी भटके विमुक्त दिनाऐवजी भटके विमुक्त गौरव दिवस असे संबोधावे असे सांगितले. त्यानंतर विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाला भटके विमुक्त गटातील सर्व घटकातील प्रतिनिधी, विद्यार्थ्यांसह विभागाचे सर्व अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अरुणदादा शिरोळे, बागलाण.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.